श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत rohini limaye यांनी लिहिलेले विचार. विषय आहे ग्रह आणि त्यांचे परिणाम.
परवाच मैत्रिणीकडं गेले असताना तिच्या उच्चशिक्षित मुलीच्या लग्नासंबंधात बोलणं निघालं. ती चांगल्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर आहे, पण पत्रिकेतल्या कुठल्याशा आडव्या आलेल्या ग्रहामुळं चांगली स्थळं येत नाहीत आणि तिचं लग्न लांबतंय. माझा ज्योतिषशास्त्राचा वगैरे अभ्यास नाहीये, त्यामुळं त्यावर मी भाष्य करणं उचित नाही. तरीही मनात आलं, एवढ्या दूरस्थ ग्रहाचं नवरा नवरीच्या संसारात का बरं एवढं लक्ष असावं? त्याला त्याच्या त्याच्या गतीनं आणि इतर ग्रह ताऱ्यांच्या गती सांभाळत फिरणंच इतकं मुश्किलीचं आहे की दूरवरच्या पृथ्वी नावाच्या ग्रहावरच्या अब्जावधी माणसांमधून बरोबर हीच जोडी शोधून तो का बरं यांनाच त्रास देईल? त्या आकाशस्थ ग्रहापेक्षा माणसंच इतरांबद्दल जे ग्रह करून घेतात त्यावर विचार व्हायला हवा ना. त्यांनी जर एकमेकांबद्दल चुकीचे ग्रह करून घेतले नाहीत, एकमेकांना समजून घेतलं तर कितीतरी संसार मोडता मोडता वाचतील. खरंच आपण कितीतरी वेळा एखाद्याबद्दल मनात विशिष्ट ग्रह करून घेतो, त्याच्या एखाद्या वागण्याचा, कृतीचा वेगळाच अर्थ काढतो. ऑफिसमधल्या आपल्या सहकाऱ्यांबद्दल तर असे अनेक गैरसमज मनात ठेवून आपण मन कलुषित करून घेतलेलं असतं. त्याचं तसं वागणं हे आधीच्या त्याच्यावर घडलेल्या प्रसंगाची परिणती असू शकते ना. घरात कुणाचं आजारपण असेल, भांडण झालं असेल, त्यामुळं तो चिडचिडा झाला असेल आणि म्हणून चुकीचा वागला असेल, असं का नाही आपण समजून घेत? मित्रमंडळींमध्ये असे ग्रह घातक ठरतात. आयुष्यभरासाठी दुरावा निर्माण होतो, मैत्री तुटते. घरात तर असे चुकीचे ग्रह खूप प्रमाणात किंवा सर्रास करून घेतले जातात. सर्वात जास्त नाजूक संबंध सासू सुनेचे, त्यात जास्त गैरसमज होतात. खरं तर त्यांचा जिव्हाळ्याचा विषय एकच असतो, म्हणजे आईसाठी मुलगा आणि बायकोसाठी नवरा. सुनेला वाटतं किती या ढवळाढवळ करतात माझ्या संसारात, तर सासू पुढच्याला ठेच मागचा शहाणा या तत्वानं आपल्या अनुभवातून आलेलं शहाणपण सांगत असते. नवरा बायकोंमध्ये जर असे चुकीचे ग्रह झाले तर पाहायलाच नको. त्यातून ते रक्ताचं नातं नाहीये म्हटलं तर प्रगल्भ होऊन छान टिकू शकतं, नाहीतर गैरसमजुतीनं कायमचं तुटू शकतं. चुकीच्या ग्रहानं हे नातं काचेसारखं फ्रॅजाईल म्हणजे लगेच तुटणारं, पण व्यवस्थित विचार करून पाहिलं तर अतूट रेशमी बंध निर्माण करणारं.
दुसऱ्याच्या ठिकाणी स्वतःला ठेवून विचार केला तर चुकीचे ग्रह होणार नाहीत. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. एक वेळ ते आकाशातले ग्रह जुळले नाहीत तरी चालेल, पण हे ग्रह चांगले असावेत, चांगले जुळावेत तर नाती टिकतात.
श्रोतेहो, चिंतन या कार्यक्रमामध्ये ग्रह आणि त्यांचे परिणाम याविषयी rohini limaye यांनी लिहिलेले विचार आत्ताच आपण ऐकले. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य आशिष शेडगे आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.